या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
कोर्टातील केस मागे घेण्याच्या कारणावरून झालेल्या खुनी हल्ल्यातील दोघांना अटकपूर्व जामीन मंजूर झाला. चौघांनी मिळून कोयत्यानं खुनी हल्ला करून डोक्यात कोयत्यानं वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सुरेश कृष्णा श्रीराम आणि विशाल श्रीराम या दोघांना अटकपूर्व जामिनावर मुक्त करण्याचे आदेश सत्र न्यायालयानं दिले. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास फिर्यादीचा भाऊ राहुल अण्णारेड्डी आणि भाचा रवी अर्जुन संगा लिमेवाडीतील चौकातील दुकानात गेले होते. यावेळी सुरेश कृष्णा श्रीराम, प्रदीप गायकवाड, विशाल श्रीराम, प्रज्वल गायकवाड हे या ठिकाणी येऊन मागच्या वेळी केलेली केस माघारी घेतो का नाही असं म्हणून शिवीगाळ करू लागले. यावेळी त्यांनी कोयता काढून तू केस मागे घेणार नाही तर तुला संपवून टाकतो असं म्हणून हल्ला करण्यात आला. दोघा आरोपींनी ॲडव्होकेट संतोष नावकर यांच्यामार्फत अटकपूर्व जामीन मंजूर होऊन मिळण्यासाठी सत्र न्यायालयात धाव घेतली होती. आरोपीतर्फे युक्तिवाद करताना ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी घटनेवेळी आरोपी नीलमनगर येथील मंदिरात पूजा करत होते हे दर्शवणारी चित्रफीत सादर करून आरोपी निष्पाप असल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. तो युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायमूर्तींनी आरोपींना प्रत्येकी पन्नास हजार रुपयाच्या जात मुचलक्यावर आणि जामिनावर मुक्त करण्याचा आदेश दिला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर, ॲडव्होकेट धनंजय येमूल यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी काम पाहिलं.